Awaj Jantecha, लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
अहिल्यानगर जिल्हा परिषदेच्या मिशन आपुलकी अंतर्गत ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी इन्फोसिस स्प्रिंगबोर्ड मार्फत दुसऱ्या टप्प्यात 46 शाळातील विद्यार्थ्यांसाठी 920 टॅबचं वाटप जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या हस्ते वितरण करण्यात आलं. यामुळे जिल्हा परिषदेच्या शाळा डिजिटल होऊन विद्यार्थी आता टॅबवर धडे गिरवणार आहेत. जिल्हा परिषदेच्या छत्रपती शिवाजी महाराज सभागृहात झालेल्या या कार्यक्रमाप्रसंगी व्यासपीठावर मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर, प्राथमिक शिक्षणाधिकारी भास्कर पाटील, उपशिक्षणाधिकारी मीना शिवगुंडे, राजश्री घोडके, लेखाधिकारी रमेश कासार, कक्षाधिकारी संभाजी भदगले आदी उपस्थित होते. यावेळी येरेकर म्हणाले की जगातील नामांकित कंपनीनं जिल्हा परिषदेच्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या डिजिटल शिक्षणासाठी उचललं पाऊल निश्चित कौतुकास्पद आहे. दुसऱ्या टप्प्यात मिळालेले टॅब विद्यार्थ्यांच्या हाती देताना मोठा आनंद होतोय. या कार्यक्रमाप्रसंगी शिक्षणाधिकारी भास्कर पाटील म्हणाले की जिल्हा परिषदेच्या विद्यार्थ्यांसाठी गुणवत्तापूर्ण आणि दर्जेदार शिक्षणासाठी तंत्रज्ञानाची जोड मिळावी यासाठी इन्फोसिस स्प्रिंग बोर्डने पुढाकार घेतला. कार्यक्रमाच्या प्रास्ताविक लेखाधिकारी रमेश कासार यांनी केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालक रवींद्र आगलावे तर आभार उपशिक्षणाधिकारी राजश्री घोडके यांनी मानलेत. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी समग्र शिक्षा आणि शिक्षण विभागातील कर्मचारी यांनी परिश्रम घेतला.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.